Hi, welcome to all of you. To the पॉईंटमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण जगातील प्रमुख पाच नद्या लांबीनुसार पाहणार आहे. तर लांबीनुसार जगातील सगळ्यात मोठी नदी ही नाईल नदी आहे, जिची लांबी जवळपास सहा हजार सहाशे सत्तर मीटर आहे आणि ही नदी इजिप्तमधील आहे. नंबर दोनवर ॲमेझॉन नदी येते लांबीनुसार. तिची लांबी सहा हजार चारशे पन्नास किलोमीटर आहे आणि ही नदी ब्राझीलमध्ये आहे. त्याच्यानंतर मिसिसिपी मिसुरी ही अमेरिकेमधील तिसऱ्या क्रमांकाची नदी येते. त्याच्यानंतर यांगत्से ही चीनमधली नदी आहे आणि एनईसी ही चीनमधली नदी आहे. पण महत्त्वाच्या नद्या ज्यांची लांबी आपल्याला लक्षात ठेवायची आहे ते म्हणजे नाईल नदी सहा हजार सहाशे सत्तर किलोमीटर इजिप्तमध्ये आणि नंबर दोन ॲमेझॉन सहा हजार चारशे पन्नास मीटर किलोमीटर ब्राझीलमध्ये. तर यांचा क्रम तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे, नाईल, ॲमेझॉन, मिसिसिपी, मिसुरी, यांगत्से आणि एनईसी. त्याच्यानंतर आता आपण जगातील प्रमुख पाच नद्या पाहणार आहे आकारमानानुसार. पहा, जी नदी दोन नंबरवर होती लांबीमध्ये ती आकारमानामध्ये सगळ्यात मोठी नदी आहे. तर आकारमानानुसार जगातील सगळ्यात मोठी नदी ॲमेझॉन आहे. तिचं आकारमान दोन लाख बारा हजार पाचशे घनमीटर पर सेकंद आहे. हिचं मुख अटलांटिक महासागर ब्राझीलमध्ये आहे. त्यानंतर दोन नंबरवर आकारमानानुसार मोठी नदी ला प्लाटा पराना, अटलांटिक महासागर अर्जेंटिना हिचं मुख आहे. त्यानंतर तीन नंबरवर नदी आहे कांगो. ही नदी हिचं मुख अटलांटिक महासागर झायरे येथे आहे. नंबर चार भारतामधली गंगा ब्रह्मपुत्रा आणि हिचं मुख बंगालचा उपसागर, हिंदी महासागर आणि बांगलादेश या ठिकाणी आहे. त्यानंतर पाचव्या क्रमांकाची नदी येते आकारमानामध्ये यांगत्से. ही पूर्व चीन समुद्रामध्ये हिचं मुख आहे आणि ही नदी आहे चीनची. तर याचा क्रम तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे, ॲमेझॉन, ला प्लाटा, कांगो, गंगा ब्रह्मपुत्रा.